सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे नर्मदा परिक्रमा करतोय आणि नर्मदा परिक्रमा करत असताना आपला सत्संग चालू आहे कृष्णधाम यात्रेचा. आपण सगळे कुरुक्षेत्रामध्ये आहोत आणि काल आता हस्तिनापुरामध्ये सुद्धा जवळजवळ ही मानसिकता झालेली आहे की मार्गशीर्ष शुद्ध दशमीला आपण युद्धाला सुरुवात करायची आहे आणि तोवर आपण कुरुक्षेत्रावरती पोचायला पाहिजे. तत्पूर्वी हे सगळं ठरल्याच्या नंतर दुर्योधन कर्णाला सगळं सांगतो आणि म्हणतो की आता सांग पुढची रणनीती काय आखायची. त्यावेळेला कर्ण म्हणतो की युद्ध करणं हे माझं काम आहे आणि रणनीती आखणं हे माझं काम नाही. रणनीती आखण्याकरता त्या राज्याचा अगदी पूर्णपणे अधिकार असलेली व्यक्ती असते, ज्याला सगळ्यांचं बळ माहिती असतं, तो अगदी तुल्यबळ असतो. आणि बघायला गेलं तर ती सगळी पॉवर माझ्या माहितीप्रमाणे संजयांकडे आहे. ती शक्ती कुणाकडे असेल तर ती संजयांकडे आहे आणि संजय नेमके आपल्या हातून त्या ठिकाणी अडकलेले आहेत. धृतराष्ट्राला ते पूर्णपणे दिव्यदृष्टीने सगळं काही चाललेलं आहे, युद्धप्रसंग सांगणार आहेत आणि संजय तिथे अडकलेला असताना आता दुसरी कोण व्यक्ती आहे जी रणनीती आखेल त्याचा आपण अभ्यास करायला पाहिजे. दुर्योधन म्हणला की नाही, संजय रणनीती आखायचा आहे बरोबर आहे, परंतु संजयामध्ये सुद्धा काही त्रुटी राहिल्या तर भीष्म पितामह पूर्णपणे जबाबदारी घ्यायचे आणि भीष्म पितामहांवर आपण ही जबाबदारी देऊया, ते पूर्णपणे आपली रणनीती आखतील आणि त्याप्रमाणे आपण युद्धाला सामोरे जाऊया. दुर्योधनांनी त्यावेळेला कर्णाला विचारलं की तू युद्धाची तयारी काय केली आहे. त्यावेळेला कर्णाने सांगितलं की वेगवेगळी आयुधं मी आणून ठेवलेली आहेत आणि आपल्याकडे इतकी सुंदर आयुधं आहेत आणि इतके आपल्याकडे म्हणजे की आत्ताच्या ह्याला काळानुरूप अशी म्हणतील अशी काळानुरूप आपल्याकडे पूर्णपणे आयुधं आहेत की जी आयुधं पांडवांना माहितीसुद्धा नसतील आणि आपण ज्यावेळेला ते त्यांच्यावरती वापरू त्यावेळेला ही आयुधं कशी थांबवायची आणि हे आयुधांना पुरं पडण्याकरता नक्की कुठलं आयुध सोडायचं हा त्यांना प्रश्न पडेल. आणि खास म्हणजे की ह्या सगळ्यामध्ये युद्धामध्ये तुला वीरश्री बघून म्हणजे तुला वीरश्री आणण्याकरता तुला त्या ठिकाणी यशस्वी माळा घालताना मला बघायचं आहे आणि त्याकरता मी ब्रह्मास्त्राचा सुद्धा वापर करणार आहे. आज तुला माहिती आहे की मी तपश्चर्या करत असताना द्रोणाचार्यांनी मला ब्रह्मास्त्र शिकवलं नाही, ब्रह्मास्त्र त्यांनी मला दिलं नाही, परंतु परशुरामांकडनं मी ब्रह्मास्त्रसुद्धा प्राप्त केलेलं आहे. भले मला त्याकरता पूर्णपणे श्राप घ्यावा लागला, परंतु तो श्राप माझ्याकरता आहे. ब्रह्मास्त्राचा मी निश्चितपणे वापर करेन आणि ब्रह्मास्त्राला तोडू शकतील जे ब्रह्मास्त्र मी आखतो, मी ज्या साधनेने सोडतो, आत्तापर्यंत मी एकदासुद्धा त्याचा वापर केलेला नाही. त्यामुळे ते इतकं चोख असणार आहे की ज्यावेळेला ते अस्त्र आपण सोडू त्यावेळेला पांडवांना पळता भुई थोडी होईल.
आणि मग या सगळ्या गोष्टीमध्ये चालत असताना दुर्योधन म्हणला, मला असं वाटतं की या पाचही पांडवांचा मृत्यू माझ्या हातून व्हावा. त्यावेळेला कर्ण म्हणतो की मला असं वाटतं तू युद्धामध्ये उतरायची काही आवश्यकता नाही, तू युद्धामध्ये येऊ सुद्धा नकोस. बघ, पितामह भीष्म आहेत, आपल्याकडे द्रोणाचार्य आहेत, आपल्याकडे कृपाचार्य आहेत, आपल्याकडे जयद्रथ आहे, मी स्वतः आहे आणि आम्ही 5 जण प्रमुख त्या ठिकाणी आहोत. बाकी तुझे सगळे बांधव हे त्या ठिकाणी 99 असणारच आहेत. आणि हे सगळे असल्यानंतर आवश्यकता आहे का की तू अजून युद्धामध्ये उतरावं? मला असं वाटतं तू या ठिकाणी शांत बसावं, कारण तुला एकदा राग आलास की तू बेफाम होतोस आणि बेफाम झाल्याच्या नंतर कदाचित कुठेतरी घातपात होऊ शकतो आणि तू नुसता खाली जरी पडलास तरी आम्ही त्या ठिकाणी युद्ध करू शकत नाही, आम्हाला आयुध खाली ठेवावी लागतील. दुर्योधन म्हणला, अरे कर्णा, काय वेड्यासारखा विचार करतोयस, मला काही घाबरवतोयस का काय? अरे रणभूमीवर मी पडणार आहे का? त्यावेळेला दुर्योधनाचे उद्गार ऐकून कर्ण म्हणतो की नाही नाही, तू पडणार नाहीस, पण माझी इच्छाच नाही की तू यावं. तुला जर माझ्या शूरतेबद्दल थोडी जरी शंका वाटत असेल, माझ्या कर्तृत्वाबद्दल थोडी जरी शंका वाटत असेल तरी तू या ठिकाणी युद्धाला उतर, नाही तर तू काही युद्धाला उतरू नको. त्यावेळेला तो कर्णाला म्हणतो की ठीक आहे, त्याचा निर्णय आपण नंतर घेऊ, पण उद्या पहिले आपण आता कुरुक्षेत्रावरती जाऊ, ज्या भूमीवरती आपल्याला युद्ध करायचं आहे ती युद्धभूमी आपल्याला बघितली पाहिजे आणि त्या ठिकाणी नक्की कशी परिस्थिती आहे, तिथलं हवामान कसं आहे त्याचासुद्धा आपण अंदाज घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर एवढे सगळं सैन्य लढत असताना आज पांडवांचं सैन्य असेल, आपलं सैन्य असेल, त्यातले बरेचसे राजे सगळे आपल्या परिचयाचे आहेत आणि शेवटी दुश्मन किंवा शेवटला आपला शत्रू जरी असला तरी त्याला भोजन देणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण हस्तिनापूर नरेशाचे चिरंजीव आहोत, त्यामुळे ती सुद्धा व्यवस्था बघायला पाहिजे, त्याबद्दल देखील काही चर्चा करायला पाहिजे. आणि पांडवांची तोंडसुद्धा बघायची मला इच्छा नाही, ते श्रीकृष्ण परमात्म्याला एकदा भेटायला पाहिजे आणि त्याला विचारायला पाहिजे की ह्याची त्यांनी काही व्यवस्था केली आहे का, हे काय त्याचा विचार त्याच्या मनात आलाय का, का फक्त पांडवांचा उदो उदो करतच तो फिरतोय, का नुसते पत्रबित्रच वाटत फिरतोय, ते आपण जाऊन त्याला विचारायला पाहिजे आणि ठासून एकदा त्याला विचारायला पाहिजे की बाबा तू कोणाच्या बाजूने उभा राहणार आहेस. म्हणजे सगळं झालं. त्या ठिकाणी दुर्योधन आणि कर्ण सकाळी उठले आणि आज ते दोघेही जण कुरुक्षेत्राच्या दिशेने निघाले. कुरुक्षेत्रामध्ये ज्या वेळेला त्याचा रथ आला त्यावेळेला द्वारकाधीश पोचलेले होते. द्वारकाधीश कृष्णांना माहिती होतं की दुर्योधन आपल्याला भेटायला येणार आहे आणि दुर्योधन भेटायला आल्याच्या नंतर दुर्योधनाचं स्वागत केलं, देवांनी त्यांना बसण्याकरता सांगितलं आणि त्यांच्याबरोबर कर्ण आलेला होता. कर्णाचंही देवांनी स्वागत केलं आणि त्या ठिकाणी बसलेलं असताना पहिलं कर्णाला विचारलं की कर्णा, तुझी तपश्चर्या कशी चालू आहे? कर्णाने सांगितलं खूप चांगली चालू आहे. बोलले तुझी साधना कशी चालू आहे? बोलले देवा माझी साधना पण खूप चांगली चालू आहे. आणि मग आता युद्धाचा प्रसंग आहे, त्याबद्दल तू काही मित्राला सांगितलेस की नाही? एवढी चर्चा करून कर्ण काही बोलणार तेवढ्यात दुर्योधन म्हणाला की नाही, आमची युद्धाची मानसिकता आहे आणि युद्ध युद्ध म्हणजे काय देवा, किती दिवस ते युद्ध चालणार आहे? अहो 5 पांडव संपायला किती दिवस लागतात? खरं तर 2-2.5 दिवसामध्ये ते युद्ध संपून जाईल, परंतु 5 दिवसाची आम्ही मानसिकता केलेली आहे. मी तुमच्याशी काही वेगळंच बोलायला आलेलो आहे. श्रीकृष्ण परमात्म्याला दुर्योधनाचा स्वभाव माहिती होता. तो म्हणला दुर्योधना बोल ना, अरे तू हस्तिनापूर नरेश म्हणजे की तुझा भावी तू त्या ठिकाणी हस्तिनापूर नरेश आज जर माझ्याशी बोलण्याकरता इथे आलेला आहेस तर त्यावरनं मला तुझं अभिनंदन करावं असं वाटतं की कुठेतरी तुझ्या कर्तव्याची तुला जाणीव झालेली आहे, कुठेतरी तुझ्या कर्तृत्वाची तुला जाणीव झालेली आहे आणि ही एक चांगली गोष्ट आहे. त्यावेळेला देव आपली स्तुती करतात म्हटल्यानंतर दुर्योधन पुन्हा थांब्यावर आला आणि म्हणाला की देवा, आता मी तुम्हाला या ठिकाणी पहिलं हे विचारतो की या सगळ्या सैनिकांची जेवणाची व्यवस्था काय आहे. त्यावेळेला देव म्हणले की चल बाहेर, तुला दाखवतो काय जेवणाची व्यवस्था आहे. म्हणजे तुम्ही या सगळ्याचा विचार केला आहे? ते म्हणले विचारही केला आहे, भांडीकुंडीसुद्धा आली आहे, धान्यसुद्धा आलेलं आहे आणि बनवणारा माणूससुद्धा आलेला आहे, त्याला बनवणाऱ्या माणसाला लागणाऱ्या मदतीला माणसं पण आलेत. बरं, मग पुढे देवा जेवणाची व्यवस्था कोण बघणार आहे, काय बघणार आहे, धान्याचं काय? देवाने सांगितलं सगळी व्यवस्था झालेली आहे. अरे हस्तिनापुराची एवढी संपत्ती आहे, कितीतरी राजे येताना बरोबर सगळ्या तयारीनेच आलेले होते, कारण त्यांना माहिती होतं की एक वेळ हस्तिनापूर नरेश ऐकतील पण तू युद्ध केल्याशिवाय काही ऐकणार नाही. त्याप्रमाणे पूर्णपणे धान्य आलेलं आहे. त्यावेळेला ते म्हणले की देवा किती दिवसाचं धान्य आहे? त्यावेळेला देव म्हणले 20 दिवसाचं धान्य या ठिकाणी जमा आहे, की 20 दिवस साधारण लोकांना पुरेल एवढा धान्याचा साठा मी जमा केला आहे. ते म्हणले देवा फुकट जाईल अन्य, 20 दिवस कशाला लागणार आहेत? अहो पांडव 5 दिवसामध्ये सुद्धा टिकणार नाहीत, हे तिसऱ्या चौथ्या दिवशी संपून जातील. त्याच्या वेळेला Bhagwan Shrikrishna परमात्मा म्हणाले की राहू दे ना, मग तुम्हाला इथे आनंदोत्सव करण्याकरता 15 दिवस कमी पडतील, त्या 15 दिवसामध्ये त्या सैनिकांना खायला तर जेवण होईल. Bhagwan Shrikrishna परमात्म्यांनी तेवढंच शांतपणे उत्तर दिलं. आता दुर्योधन पूर्णपणे चवताळला आहे आणि तो डायरेक्ट श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारतो की मी थेट तुम्हाला विचारतोय, तुम्ही युद्धामध्ये काय करणार आहात? त्यावेळेला देव म्हणले मी हातामध्ये शस्त्र घेणार नाही. मग तुम्ही कुणाच्या बाजूने उभेच राहणार नाही आहेत का? त्यावेळेला देव म्हणला नाही, मी सारथी होणार आहे आणि तुझ्या रथावर पाहिलं तर तुझ्या रथावर सारथी होतो. त्यावेळेला दुर्योधनाने देवाला इथून हात जोडले की मी तुम्हाला नमस्कार करतो पण माझ्या रथावरती तुम्ही सारथी म्हणून येऊ नका. ते म्हणले मग कर्णाच्या रथावरती बसतो. नाही म्हणले कर्णाच्या रथावरती तुम्ही बसायचं नाहीये, कर्णाला सारथी मी देणार आहे. ते म्हणले कुणाला तू सारथी देणार आहे? ते म्हणले ती सारथी दिलेला फक्त बघा तुम्ही, आणि ज्यावेळेला तो तुम्ही बघाल ना त्यावेळेला तुम्हाला कळेल की मी पांडवांवरती कशा प्रकारे आणि किती किती प्रकारे पूर्णपणे दुष्टतेने वागतोय म्हणून. आज दुर्योधन स्वतः हे सांगतोय की मी दुष्टतेने त्यांच्यावरती वागतोय, परंतु कुठल्याच गोष्टीचं श्रीकृष्ण परमात्म्यांना काहीच नवल नव्हतं, कारण त्यांना माहिती होतं तो असाच आहे आणि तो असाच वागेल. मग दुर्योधनाने विचारलं तुमची नक्की भूमिका सारथी बनण्याची असेल तर तुमच्या मनामध्ये तुम्ही कुणाचे सारथी बनणार आहात? ते म्हणले आता तुम्हाला दोघांना मी नको आहे, तर पितामह भीष्मन किंवा द्रोणाचार्य यांच्यावरती मी सारथी बनणार नाही, तर मी अर्जुनाकडे सारथी म्हणून स्वीकारणार आहे, त्याचा सारथी मी होईन म्हणून. मग ते म्हणले देवा तुमच्या सैन्याचं काय? ते म्हणले की मी आता झोपणार आहे, मी उठल्यानंतर माझ्या जो पहिला दृष्टीस पडेल, अर्जुन पडला तर अर्जुनाच्या बाजूने माझं सैन्य असेल आणि तू दृष्टीस पडलास तर तुझ्या बाजूने असेल. त्यावेळेला ते म्हणले की नाही सैन्य नाही, तुम्ही कुणाच्या बाजूने सांगा. देव म्हणले जो पहिला दिसेल ना त्याच्या बाजूने मी असेल. आता या ठिकाणी दुर्योधन म्हणला की ठीक आहे, आता मी श्रीकृष्ण परमात्म्यांना फसवतोच. त्याप्रमाणे तो उशाशी बसून राहिला, कारण त्यावेळेला तिथे अर्जुन नव्हता. थोड्या वेळामध्ये देव झोपी गेले आणि अर्जुन आला आणि अर्जुन देवाच्या पायाशी बसला.
आता दुर्योधन मनातल्या मनात म्हणतो की देव उठल्या उठल्या डोळे उघडतील आणि डोळे उघडल्यानंतर त्यांना पहिला माझा चेहरा दिसेल आणि माझा चेहरा दिसल्यानंतर या श्रीकृष्ण परमात्म्याला पण मी युद्धामध्ये माझ्या बाजूने घेऊन जाईन आणि अशी मी यांना वागणूक देईन की यांचासुद्धा पदोपदी अपमान होईल. दुष्ट माणसाच्या मनामध्ये दुष्ट भावनाच असतात हे कुठेतरी त्या ठिकाणी दिसतं. आणि Bhagwan Shrikrishna परमात्मा ज्यावेळेला अर्जुन आला त्यावेळेला उठले आणि उठून देव बसले आणि देवांनी डोळे उघडले तर समोर अर्जुन दिसला. त्याप्रमाणे देवांनी दुर्योधनाकडे बघितलं आणि म्हणले, दुर्योधना, मी पूर्णपणे अर्जुनाच्या बाजूने जाणार आहे, मी पांडवांचं सार्थत्व करणार आहे. त्यावेळेला म्हणले, मग देवा तुमच्या सेनेचं काय? हा म्हणले, माझी इंद्रायणी सेना हवी असेल तर तुला पाठवून देतो. दुर्योधनाने सांगितलं, सगळी सेना माझ्याकडे पाठवून द्या. कर्णाने त्या ठिकाणी अलगद आपल्या डोक्याला हात लावला की दुर्योधनाने मोठी चूक केली. परंतु त्या ठिकाणी बोलायची काही सोय नव्हती. दुर्योधनाला कुठेही मध्ये बोललेलं आवडत नव्हतं आणि तो कधीही कुणाला बोलून देत नव्हता. कर्णाने दुर्योधनाला विचारलं की आपली चर्चा संपली असेल तर आपण कुरुक्षेत्राची थोडी भूमी बघूया. परंतु ज्यावेळेला भूमी बघायला गेले त्यावेळेला तिथे अंधार पडलेला होता. त्यामुळे दुर्योधनालाही ठरवताच आलं नाही की आपण नक्की कुठली बाजू घ्यायची. आणि देवांनाही सगळ्या गोष्टी माहिती होत्या, त्यांनी पूर्णपणे रणनीतीच तशी आखलेली होती. आणि त्या ठिकाणी दुर्योधन तिथून परत फिरला. परत फिरताना कर्ण त्याला विचारतो की काय रे, श्रीकृष्ण परमात्म्यांना आपल्या बाजूने घेतलंच का? तो म्हणला, काय करायचं त्याला घेऊन, तो फक्त हातामध्ये त्या घोड्यांचा रथ, म्हणजे तो रथ फक्त धरणार आहे, त्या घोड्यांचे लगाम फक्त हातामध्ये धरणार आहे, तो फक्त सारथी होणार आहे, त्याचा काही उपयोग नाही, तो शस्त्र उचलणार नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये त्याची इंद्रायणी सेना ही महत्त्वाची आहे, ती अख्खी सेना मी आपल्याकडे घेतलेली आहे. त्यावेळेला पुन्हा एकदा कर्णाने बघितलं की नाही, दुर्योधन इथे चुकला आहे आणि या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा आपल्या बाजूने हवे होते. जर ते आपल्या बाजूने असते तर आपण संजयाच्या जागेवर त्यांना बसवलं असतं, त्यांना दिव्यदृष्टी आहे, त्यांनी धृतराष्ट्राला सगळं सांगितलं असतं आणि संजय या ठिकाणी युद्धभूमीमध्ये आले असते तर रणनीती एकदम चांगली झाली असती. आणि त्याचबरोबर पांडवांमध्ये श्रीकृष्ण परमात्मा नाही तर खरोखरी 5 दिवस काय, एका दिवसामध्ये पाचही पांडवांना संपवता आलं असतं. परंतु दुर्योधन बोललेला होता आणि कर्णाला कुठेही त्याच्या चुका दाखवायच्या नव्हत्या. बघा, दोघांकडेही मित्र आहे. आज दुर्योधनाकडे कर्ण मित्र आहे, जो दुर्योधन किती चुकीचा असेल तरी त्याच्याच बाजूने उभा आहे. आणि इकडे अर्जुनाकडे श्रीकृष्ण परमात्मा उभे आहेत, जे कुठेही त्याला चुकूनच देत नाहीयेत. सगळी जबाबदारी त्यांनी आपल्यावरती घेतली आहे. आयुष्यामध्ये सत्संग ऐकत असताना ना एक गोष्ट तरी लक्षात ठेवा की आयुष्यामध्ये ना असे मित्र बनवा, एक तर कर्णासारखा मित्र बनवा की तुम्ही किती चुकीचे असलात तरी तो कायम तुमच्या बाजूने उभा राहील. नाही तर मग अर्जुनासारखा श्रीकृष्ण दोस्त बनवा, श्रीकृष्णासारखा मित्र बनवा की जो तुम्हाला कधी चुकूनच देणार नाही आणि तुमच्या बाजूने सगळे निर्णय घेऊन तुमच्या बाजूने उभा असेल आणि तुम्हाला जिंकवून देईल. आज या ठिकाणी बघा की पूर्णपणे कर्ण दुर्योधनाच्या बाजूने उभा राहतो की तो पूर्णपणे चुकीचा असताना सुद्धा.
पुढे दोघंही जण हस्तिनापुरामध्ये आलेत आणि हस्तिनापुरामध्ये आल्यानंतर पितामह भीष्म यांच्या पूर्णपणे सभागृहामध्ये त्यांच्या भूमीमध्ये गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी पितामह भीष्मांना सगळा प्रकार माहितीच आहे, दुर्योधनांनी सांगितलं आहे आणि त्यांच्यावरती जबाबदारी दिली की तुम्ही रणनीती आखायची. त्यांनी सांगितलं मी सकाळीच कृपाचार्य, त्याच्यानंतर द्रोणाचार्य या दोघांबरोबर चर्चा केलेली आहे, जयद्रथला सुद्धा मी बोलवलेलं आहे, जयद्रथ सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पुन्हा पितामह भीष्म यांनी कर्णाचेच विचार मांडून दाखवले की दुर्योधना तू फक्त कुरुक्षेत्रामध्ये, तू त्या युद्धभूमीवर येऊ नको, बाकी आम्ही सगळं संपवतो, बाकी आम्ही सगळं पूर्णपणे संपवू, आम्ही पूर्णपणे सांभाळू. परंतु दुर्योधन होता तो काय ऐकणार होता का? त्यांनी सांगितलं की नाही नाही, असं नाही, तुमच्या बरोबरीने माझा रथ असेल, तुम्ही युद्धाला जायचं आणि मी इथे बसायचं असं होणार नाही. आज हस्तिनापूर नरेश या ठिकाणी बसतील, पण मी तुमच्याबरोबर युद्धभूमीवरती असेल आणि मी तुम्हाला सगळ्यांच्या बरोबरीने असेल की तुम्ही युद्धामध्ये कुठे कमी पडताय असं मला वाटलं किंवा तुम्हाला आवश्यकता वाटली तर तुमची जागा मी घेईन, त्या ठिकाणी पूर्णपणे घनघोर असं युद्ध मी करीन आणि मी तुमच्या बरोबरच राहीन. आज दुर्योधनाचा हा विचार ऐकल्यानंतर पितामह भीष्मांना वाटलं की अरे हा नसता तर बरं झालं असतं, हा युद्धभूमीवरती आहे म्हणजे हा कुठलंच काम नीट होऊ देणार नाही आणि कुठली रणनीती मला व्यवस्थित आखून देणार नाही आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये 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 हा बोलत राहील. त्यावेळेला त्यांनी दुर्योधनाला सांगितलं की अरे तू आलेला आहेस तर या ठिकाणी आपले कुलदैवत ठेवलेले आहेत, माझ्या घरी कुलदैवत आहेत, तर माझी अशी इच्छा आहे की जाऊन त्यांच्या पाया पडावं आणि त्यांनासुद्धा प्रार्थना करावी की बाबा या युद्धामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य करावं, त्यांनी आम्हाला पूर्णपणे आमच्या बाजूने असावं आणि वीरश्री आम्हाला प्राप्त करून द्यावी. त्यांचं म्हणणं ऐकून दुर्योधन आतमध्ये गेला आणि कर्णाबरोबर पितामह भीष्मांना एकांत मिळाला आणि एकांत मिळाल्यानंतर त्यांनी कर्णाला सांगितलं की दुर्योधन हस्तिनापूर नरेशांचा मुलगा आहे, तो भावी या ठिकाणचा आपला राजा आहे, परंतु ह्याच्या डोक्याने जर आपण चाललो तर हे राज्य शिल्लक राहायचं नाही. तू या ठिकाणी आलास त्याच्या अगोदर दुर्योधनाच्या जन्मापासून मी आहे. ज्यावेळेला तो जन्माला आला त्यावेळेला हस्तिनापुरातली सगळी गाढवं जोरजोरात ओरडत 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 वेशीच्या दिशेने धावत सुटली. हा सर्वात मोठा अपशकुन होता. त्यावेळेला विचारलं असता द्रोणाचार्यांना की काय आहे ह्या ठिकाणी असं का वागतायत, ही गाढवं का अशी ओरडत चाललेत? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मोठा प्रसंग आहे आणि आत्ता जो पुत्र जन्माला आहे तो पुत्र पूर्णपणे राज्य बुडवणारा आहे, याचे विचार राज्याला तारणारे नाही तर राज्याला बुडवणारे आहेत. आजही तो दिवस माझ्या लक्षात आहे, आजही द्रोणाचार्यांनी वाचलेलं ते भविष्य, ते पान माझ्या लक्षात आहे. परंतु हस्तिनापूर नरेशांनी त्यावेळेला सुद्धा प्रेमाने लाडाने याला घरातच ठेवला आणि आज सुद्धा ते प्रेमाने आणि लाडाने ह्याच्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतायत. तेव्हा तू फक्त माझ्यावर एकच उपकार कर, मला याला वाईट म्हणायचं नाही, हा खूप चांगला आहे, पण हा कसा घरी राहील, हा कसा या हस्तिनापुरामध्ये राहील एवढं बघ, बाकी कुरुक्षेत्रामध्ये आपण सांभाळून घेऊ.
कर्णाने त्यावेळेला पितामह भीष्मांना सांगितलं की तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, परंतु तो ऐकणाऱ्यातला नाही आहे आणि तो तिथे असणं हे आपली शान आहे. तो जर इथे थांबला तर पांडव कुठेतरी असं समजतील की तो घाबरला आहे आणि हस्तिनापूर एवढं मोठं राज्य असताना सुद्धा ते आपल्याला वचकून आहेत, आपल्याला घाबरतायत आणि कुठेतरी भीतीपोटी त्यांचा जो उद्याचा नरेश आहे, म्हणजे उद्याचा जो राजा आहे तो त्यांनी राखीव ठेवला आहे. तर आपण त्याला त्या ठिकाणी युद्धभूमीवर घेऊन जाऊ. तुमच्या रणनीतीमध्ये कुठल्याही प्रकारचा फेरबदल तो करणार नाही, हा मी तुम्हाला शब्द देतो. त्या ठिकाणी कर्ण त्यांना शब्द देतात आणि पितामह भीष्म कुठेतरी सुटकेचा श्वास घेतात आणि तेवढ्यात पुन्हा दुर्योधन येतो. आता एकीकडे पूर्णपणे रणनीतीची तयारी चाललेली आहे, युद्ध अटळ आणि मार्गशीर्ष शुद्ध दशमीचा दिवस ठरलेला आहे. आता मार्गशीर्ष शुद्ध दशमीच्या दिवशीच जाऊया आणि कुरुक्षेत्रामध्ये नक्की काय घडलं ते जाणून घेऊया. या एपिसोडमध्ये इथेच थांबूया. ओम साईराम.